समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. गरीबाला परवडेल आणि मध्यम वर्गाला आवडेल अशी आयफोनची सिरीज, आपल्या सोयीची खरेदी, कमीत कमी EMI वर खरेदी, उत्कृष्ट क्वालिटी, दर्जेदार उत्पादने, तसेच तत्पर रिपेअर सुविधा, हे सगळे एकाच छताखाली. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल्स फक्त श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी, शिक्रापूर इथेच उपलब्ध. पुणे नगर महामार्गावरील शिक्रापूर येथील पाबळ चौकामधील शोरूममध्ये ऑफरपेक्षा वाजवी दरात आणि अपेक्षेपेक्षा कमी किमतीत मोबाईल विक्री. येणाऱ्या सणांच्या तोंडावर सगळ्या नामांकित कंपन्यांच्या सिरीज उपलब्ध फक्त श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपीमध्ये. तसेच लोनवर देखील मोबाईल फोन उपलब्ध. शिवाय प्रत्येक मोबाईलवरती भरघोस सूट, बक्षीस योजना, तसेच त्वरित फायनान्स सुविधा तुमच्या सोयीनुसार उपलब्ध. फक्त श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी, पाबळ चौक. आता घ्या तुमच्या बजेटमधील मोबाईल आणि तोही कमीत कमी EMI मध्ये. पाबळ चौकामधील श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी, पाबळ चौक, जिजामाता बँकेच्या खाली, शिक्रापूर या ठिकाणी उधारीवरती मोबाईल, फोनवर लोन, तसेच विविध फायनान्सच्या साह्यानं फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, पासबुक, ATM वर मनपसंत मोबाईल घेऊन जा. सुलभ हप्ते, झिरो डाऊन पेमेंटवरती मोबाईल फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी. ठिकाण श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी, पाबळ चौक, जिजामाता बँकेच्या खाली, शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर संजय शेठ गव्हाणे. मोबाईल नंबर 9890319056 आणि 9921090902. श्री स्वामी समर्थ मोबाईल शॉपी.